विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद घेणार आहेत आणि यावेळी ते कायदेशीर बाजू मांडणार आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या पत्रकार परिषदेकडे लक्ष असेल. दुपारी 4 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. या महापत्रकार परिषदेचा एक टीजर आता लॉन्च करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत गिरीश कांबळे हे आहेत. गिरीश, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद घेतात. इतर कोणते प्रमुख मुद्दे या माध्यमातून मांडले जातील?
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारी रोजी एक निर्णय दिलेला होता. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख हे जे पद आहे ते चुकीचं आहे, हे वैध नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. 2018ची घटना आहे, घटना दुरुस्ती आहे ती योग्य नसल्याचं म्हटलं होतं. आणि या सगळ्याच्या विरोधात आता कशा पद्धतीने हे निर्णय सगळे चुकीचे आहेत याबाबतचा खुलासा जे काय मुद्दे आहेत ते आज उद्धव ठाकरे गट मांडणार आहे. यामध्ये ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की जे सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेला होता, जे काही चौकट मांडली होती, त्या चौकटीच्या पलीकडे जाऊन हा निर्णय दिला असा ठाकरे गटाचा आरोप आहे. जर दोन्ही गटाकडून अपात्र नसतील तर मग पात्र कोण आणि अपात्र कोण हा जो निर्णय आहे, हा जो एक मुद्दा आहे त्यावर प्रश्न विचारण्यात आला. आणि त्याच अनुषंगाने 2012 पासून 2022 पर्यंत ज्या ज्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या प्रतिनिधी सभा असतील, बैठका असतील, ज्या बैठका झाल्या त्या बैठकांचे व्हिज्युअल्स, व्हिडिओ आहेत ते ठाकरे गटाकडे आहेत आणि ते आजच्या या महापत्रकार परिषदेत दाखवले जातील. याशिवाय बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर शिवसेना प्रमुख हे पद आहे ते गोठवण्यात आलं होतं. 2013 साली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. 2013 साली फक्त एकच अर्ज आला होता, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा, आणि त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं होतं. आणि शिवसेना प्रमुख या पदानंतर जर सर्व काही अधिकार असतील तर ते फक्त शिवसेना पक्षप्रमुख या पदाला दिलेले होते आणि त्या सगळ्याचे कागदपत्र, दस्तऐवज हे ठाकरे गटाकडे आहेत आणि ते आजच्या या जाहीर पत्रकार परिषदेत दाखवले जातील. त्यानंतर 2013 आणि 2018 साली जेव्हा 2013 साली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली होती त्यावेळी राहुल नार्वेकर हे शिवसेनेत होते, युवा सेनेचं काम पाहत होते आणि ते त्या निवडणुकीच्या वेळी होते. त्याचे काही फोटोज, व्हिडिओज हे देखील ठाकरे गटाकडे आहेत आणि ते आजच्या या पत्रकार परिषदेत दाखवले जातील. याशिवाय 2018 साली देखील राष्ट्रीय कार्यकारिणी
त्यामुळे निकालाच्या संदर्भातले जे काय आक्षेप आहेत त्या संदर्भात ठाकरे आज बोलण्याची शक्यता आहे आणि इतरही दाखले खरं तर ठाकरे यांच्याकडून दिले जातील. धन्यवाद गिरीश सविस्तर माहितीबद्दल.